हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या कॅनवन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
तर बघू शकता, आज मी बनवणार आहे पोकळ्याची भाजी. तर मी मार्केटमधून पोकळ्याची एक पेंडी आणली आहे आणि ती ताजीच होती. तर लगेच आपल्याला म्हणजे आणल्या आणल्याच केली तर अजून त्याची छान टेस्ट लागते. तर लगेच मग मी ही छान निवडून घेतली, कारण की काय होतं ना, ह्याच्या जे शेंडा असतो ना त्याच्यावर किडे वगैरे बसलेले असतात. तर त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, एकदम छान धुवून घ्यायची. तर मी पूर्ण ह्याची पानं पानं काढून घेतलेली आहेत आणि 3-4 वेळेस छान अशी धुवून घेतली आहे आणि 2-3 मिनटं पाण्यात ठेवलेली आहे. म्हणजे जोपर्यंत आपण लसूण वगैरे निवडतो ना, फक्त तोपर्यंत मी ह्याला पाण्यात ठेवते. तर चला आता ह्याला लागणारं साहित्य आहे ते बघूयात. तर मी ह्याला घेतलेलं आहे 6-7 हिरव्या मिरच्या. त्या हिरव्या मिरच्या जास्त तिखट नाही आहेत, कवळ्या मिरच्या होत्या म्हणून थोड्याशा जास्त घेतल्या. आणि लसणाची अर्धी कांडी घेतलेली आहे. ह्याला फक्त हिरवी मिरची आणि लसूणच वापरायचं आहे, जास्त साहित्य पण काढायची गरज नाही. आणि हे आपण मिरची आणि लसूण म्हणजे उकळीमध्ये कुटून घेतलं किंवा मिक्सरला लावून घेतलं तरी पण चालतं, पण मी जास्त करून बारीक कट करूनच टाकते मेथीच्या भाजीला किंवा पोकळा तांदळाची भाजी असेल त्याला पण. तर आत्ता हा लसूण आहे, हा फक्त मी चेपून घेते. मला चमच्याने चेपून घ्यायचा होता, पण मी त्यांनी वरण भात काढलं, तो खरकटा झालता, म्हणून मग डायरेक्ट म्हटलं आपल्या ह्या चाकूनीच थोडासा चेपून घेऊयात. आणि मग आता आपण ह्याला नंतर फोडणी घालू. एकदम सोप्या पद्धतीमध्ये ही भाजी होती आणि ह्याला एक जास्त साहित्य पण नाही लागत आहे. तर आता आपली कढई छान गरम झालेली आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये टाकते तेल. पालेभाजीला तेल थोडंसं जास्त वापरते, म्हणजे थोडी टेस्टी लागते भाजी, त्याच्यामुळे आपल्याला जास्त काही ह्याला साहित्य वापरायचं नसतं म्हणून. तर आता मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये घालते, गरम झालं की लसूण. आपल्याला ह्याला जिरे मोहरी वगैरे असं काहीच वापरायची गरज नाही, फक्त लसूण आणि हिरवी मिरची आणि मीठ एवढंच लागतं. म्हणजे काही काहींची पद्धत वेगळी असेल, पण मी अशा पद्धतीमध्ये बनवते. तर आत्ता लगेच हिरवी मिरची आहे, लसूण थोडासा तळला की हिरवी मिरची तेलामध्ये तळून घेते आणि ती तळतानाच त्याच्यामध्ये लगेच मी मीठ टाकते. आणि ह्या भाजीला ना आपल्याला खूप कमी मीठ वापरायचं आहे, म्हणजे आपण दुसऱ्या भाजीला जेवढं मीठ वापरतो ना त्याच्यापेक्षा अर्धच मीठ वापरायचे. तांदळाची भाजी आणि पोकळ्याची भाजी अगोदरच थोडीशी म्हणजे करट असते, त्याला मीठ जास्त वापरायची गरज नाही. तर आता हिरवी मिरची पण छान तळून घेतलेली आहे आणि आता ह्या भाजीला कट करायची गरज नाही. कट करून घेतली तरी चालते, पण कट करायची अजिबात गरज नाही, छान गाळ शिजते त्याच्यामुळे. तर आता मी ही सगळी भाजी पाण्यातनं काढली आणि आता मी पूर्ण भाजी कढईमध्ये टाकून घेते. टाकताना कढई अशी पूर्ण भरली होती बघू शकता. आणि झाली ना तर नंतर फक्त एक वाटीभरच भाजी होती, म्हणजे खूप थोडी भाजी होती ह्याची. तर आता हे आहे. तर आता मी अगोदर फोडणी देताना गॅस कमी केलता, कारण की हिरवी मिरची आणि लसूण जळू नये त्याच्यामुळे. आणि आता आपल्याला जेव्हा आपण भाजी टाकतो ना तेव्हा आपल्याला गॅस फुल ठेवायचा आहे, कारण की जे आपण तेलामध्ये ही भाजी परततोय ना तर तेलामध्ये छान परतून घ्यायची, मग आपली भाजी छान शिजती पण लवकर आणि खायला पण छान लागते. तर आता बघू शकता एकदम मी होईल तेवढी ना 1-2 मिनटं तेलामध्ये छान परतून घेते. आणि मग शिजायला पण जास्त वेळ नाही लागत आहे. डायरेक्ट आपण अशीच भाजी टाकली आणि तसं झाकण ठेवलं तर ती व्यवस्थित शिजत पण नाही आणि त्याची टेस्ट पण थोडीशी वेगळी लागते. मी पालेभाजी शक्यतो म्हणजे अशाच तेलामध्ये छान परतून घेते. तर बघू शकता आता ह्या भाजीला ना म्हणजे अर्धा ग्लास तरी पाणी सुटलं आहे, त्याच्यामध्येच पाणी सुटतं ह्या भाजीला. वरतून आपल्याला पाणी अजिबात ॲड करायची गरज नाही ना. आपण वरतून पाणी जर ॲड केलं तर भाजीची चव जाते. त्याच्यामुळं आपल्याला जेव्हा आपण पाण्यातनं धुवून घेतो ना तेव्हा लगेच तेवढं म्हणजे त्या भाजीत जेवढं पाणी असतं ना तेवढंच पाण्यामध्ये आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. तर आता मी पूर्ण भाजी तेलामध्ये छान परतून घेतलेली आहे. तर आत्ता आपल्याला ह्याला 2 ते 3 मिनटं झाकण घालून शिजवून घ्यायची आहे. म्हणजे आत्ता गॅस कमी ठेवायचा आहे आणि ही भाजी आहे 2-3 मिनटात छान शिजते, जास्त वेळ पण नाही लागत आहे. तर बघू शकता आता अजून मी 2 मिनटं शिजायला ठेवली आहे. तर कमी गॅस ठेवल्यामुळं भाजीतलं पाणी आहे तसंच आहे. म्हणजे फुल गॅस जर ठेवला असता ना तर पूर्ण पाणी आटून गेलं असतं, भाजी शिजली नसती. त्याच्यामुळं कमी गॅसवरती शिजवायची आहे. तर आत्ता थोडीशी शिजली आहे ना, अजून थोडी शिजायला वेळ लागणार आहे. तर मी अजून एकदा ह्याला झाकण घालते, म्हणजे आपल्याला एवढं पूर्ण पाणी आटून द्यायचं आहे. आणि आता बघू शकता अजून मी 2 मिनटं झाकण घालून ठेवलं आणि परत एकदा परतून घेते, कारण की कधी कधी म्हणजे आपण 2-3 मिनटं जास्त ठेवलं तर भाजी बुडाला लागू शकते. त्याच्यामुळे मी 1-1.5-2 मिनटाच्या आतच ह्याला लगेच झाकण घालून परतून घेत होते, म्हणजे भाजी बुडाला लागणार नाही त्याच्यामुळे. तर बघू शकता आता आपली भाजी झालेली आहे तयार. तर तुम्हाला ही रेसिपी ना कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ कसा वाटला हे पण मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत पण नक्की शेअर करा.